सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळ व महानगरपालिकेचे उपायुक्त मच्छिंद्र घोलप यांनी गणपती घाट परिसर आणि विसर्जन कुंडाची संयुक्तपणे पाहणी केली विसर्जन कुंडातील घाण पाण्याचा उपसा करून स्वच्छ पाणी सोडावे गणपती घाट परिसरातील ड्रेनेज लाईन स्वच्छ करून गणेश भक्तांना कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये याची काळजी पालिका प्रशासनाने घ्यावी अशा सूचना पालिका उपायुक्त मच्छिंद्र घोलप यांनी मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाच्या वतीने करण्यात आल्या यावर उपायुक्त मच्छिंद्र घोलप यांनी तात्काळ या कामास सुरुवात करणार असल्याचे मंडळ पदाधिकाऱ्यांना आश्वासित केले मध्यवर्तीने सुचवलेली कामे झाली नाही तर पालिका प्रशासनाच्या विरोधात आंदोलन करावे लागेल असे प्रसिद्धी माध्यमांसमोर बोलताना सांगितले आज मध्यवर्ती महामंडळाचे सर्व पदाधिकारी आम्ही इथं आले असता महापालिकेचे उपायुक्त गोलक साहेब व त्यांची टीम सुद्धा आमच्यासोबत इथं आली आणि इथं आल्यानंतर अशी भाव अशी परिस्थिती आपल्याला गणपती घाटावर बघायला मिळाली गेली प्रत्येक दिवस मध्यवर्तीने पत्र व्यवहार करून सुद्धा मनपाने ज्या पद्धतीने खबरदारी घ्यायला पाहिजे होती है। ती घेतल्याची दिसत नाही आज आम्ही अधिकाऱ्यांना अशी वॉर्निंग दिली की जिथं आपण खूप गरजेचं आहे आणि तिथं कुठलीही स्वच्छता आज तायद झाली नसल्यामुळं त्यांनी आम्हाला शब्द दिलाय की ते लवकरात लवकर ते गणेश विसर्जन कुंड ते स्वच्छ करतील अन्यथा उद्या मध्यवर्ती करून तिथं आंदोलन असतात हे आज त्याने आमच्याकडून घेतलेल्या वेळात जर काम झालं तर ठीक आहे पण काम नाही झालं तर उद्या मध्यवर्तीला महापालिकेच्या विरोधात आंदोलन केल्याच्या कुठल्याही पर्याय या पाहणी दौऱ्यात उत्सव अध्यक्ष विनायक महिंद्रकर ट्रस्टी अध्यक्ष बसवराज येरटे ट्रस्टी गौरव जक्कापुरे प्रसिद्धी प्रमुख शिवानंद येरटे अमर कुलकर्णी यांची उपस्थिती होती अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका